ही रांगोळी का बो रस्त्याला? तर सकाळीच दिंडी वाट लावली. तुम्हाला काय वाटलं आपल्यासाठी? आपण निघालोय फोटोशूटसाठी. फोटोशूट आहे प्री वेडिंगचं. मग काय कामामध्ये काम काही म्हणा राम राम ह्या ओळीचा आधार घेत तर रस्ते निसत्या दिंड्याचो, जिकडं बघावं तिकडं दिंड्या, वारकरी, झेंडे, पताका, टाळ, अभंगाचा आवाज. आणि किती किलोमीटरच्या रांगा ते का आपल्यालाच माहीत नाही. आपण पोहोचलो डायरेक्ट बनपिपरीमध्ये आणि बाबाचं काय चरायचं निवांत काम चाललं होतं. आपलं फोटोशूटचा टाईम झाला. ही सगळी मित्रमंडळी आज होती फोटोशूटला ह्या कपलसोबत. मग त्यांना पोजिंग द्यायला चालू केली. कशी पोज त्यांनी मोबाईलमध्ये बघून पोज सांगितली होती, त्याच्यामुळे म्हटलं मोबाईलमध्ये नीट बघा, आपण व्यवस्थित फोटो घेऊ. एका अर्ध्या पाऊण तासाच्या फोटोशूटनंतर आपल्याला लोकेशन बदलायचं होतं. त्याच्यामुळे जे पुढं लोकेशन होतं ते होतं चांदबीबी महाल. चांदबीबी महालापाशी गेलो. इकडं नवरदेव चेंजिंग करत होता मस्तपैकी. हे छोट्या बाळाला विचारलं दमली का? ती म्हणली आणराव प्री वेडिंगला आलोय पण लय वैताग झालाय. प्रत्येकाचं असंच होतं. थेट महालापाशी तिथं मस्तपैकी कंस आलते. मग आपलं फोटोशूट केलं छानपैकी. एक माणूस आपल्याला कचरा उचलताना बघितला आणि वाटलं खरंच मेरा भारत महान बरं का. इथलं फोटोशूट उरकावलं, आपण निघालो शेवटच्या लोकेशनला. ते लोकेशन होतं हॉटेल सारंगी, नगर दौंड रोड. तिथं आलो, मस्तपैकी कॅफेचा लुक तयार केला आणि त्यांनी असं खूप छान सहकार्य केलं आणि आपले फोटो एक नंबर आले. मग आजचा दिवस कसा गेला? आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे. धन्यवाद मित्रांनो.